बीडच्या आष्टी तालुक्यातील आठ ते दहा गावांमध्ये रविवारी रात्री पासून ढगफुडी सदृश्य पावसाने थैमान घातले असून कड्याच्या कडे नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून अनेक गावे शेती पाण्याखाली असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे बळीराजाचे पशुधन देखील वाहून गेले अनेकांच्या गाड्या वाहून गेल्या तर व्यावसायिकांचे दुकाने पाण्याखाली गेली शेती पिकांचे व घरांचे व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून आठ ते दहा गावे पाण्याखाली आहेत तीस ते या पुरा अड़कले पुराच्या पाण्यामध्ये होते अनेकांच्या गाड्या व शेतातील जनावरे पशुधन वाहून गेल्याने मोठ्या प्रमाणावर पशुधनाचे हानी देखील झाली आहे व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून अवकाळी पावसाचा थैमान था पाहायला मिळत आहे ते नागरिकांना आर्मीच्या हेलिकॉप्टरद्वारे रेस्क्यू करून सुखरूप बाहेर काढण्यात आले तर एनडीआरएफच्या टीमने पूरग्रस्तांना सुखरूप बाहेर काढले असून एक तरुण व एक वृद्धाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे बळीराजाचे पशुधन देखील दगावले असून मोठ्या प्रमाणावर हानी झाली अनेकांचे घर पाण्याखाली गेल्याने संसार रस्त्यावर आले तहसीलदार वैशाली पाटील महसूल प्रशासन पोलीस प्रशासन व आमदार सुरेश घस अमितराव धोंडे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते नागरिकांनी सकाळपासूनच पूरग्रस्तांच्या मदतीसाठी बचाव मदत करत होते तालुक्यातील ते गावांना अतिवृष्टी डरफुटी सदृश्य पोहोचण्याचा बसला असून यामध्ये नद्या नाल्यांना पूर आला असून आठ ते दहा दहा गावातील जनजीवन विस्कळीत झाले आहे जनावरे वाहून गेले आहेत गाडे वाहून गेलेले आहेत परिस्थिती निर्माण झाली असून अनेक गावे पाणी खाली आहेत घाटप्य प्रिय असेल येथील पाच ते सहा जणांना रेस्क्यू करून काढले कर परंतु एक जणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे याबरोबरच टाकळी आम्ही डोंगरगण दादेगाव येथील नागरिकांना आर्मीच्या हेलिकॉप्टरद्वारे रेस्क्यू करून त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे आपण पाहू शकता कड्याची ही कडा कडी नदी आहे या नदीने पात्र ओलांडला असून एक ते आ, हा पाण्याचा प्रवाह पूर्ण गावामध्ये पाणी पूर्ण गाव पाण्याखाली गेलं होतं सद्यस्थितीत पाण्याची परिस्थिती आता ओसरणं सुरुवात झाली आहे हा पूल आहे या पुलाच्या वरती कडा येथील परिसरात पाणी साचलेलं होतं सध्या परिस्थिती एन डी आर एफची टीम आणि आर्मीच्या हेलिकॉप्टरद्वारे जे अडकलेल्या नागरिकांना रेस्क्यू करण्यात आले आहे येथील नागरिकांचं ग्रामस्थांचं जनजीवन विस्कळीत झालं असून पूर्णपणे नुकसान झालं आहे तहसीलदार वैशिली पाटील मॅडम आमदार सुरेश दास माजी आमदार भीमरावजी धोंडे अनेकांनी घटनास्थळी येऊन पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जाऊन सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले आहेत आष्टी बीडवरून अक्षय विधाते यांची रिपोर्ट एन टी वी ट्वेंटी फोर नागपूर